महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना भीम आर्मीचे निवेदन सादर. नमस्कार, आपण पाहत आहात PM news. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. लातूर शहर आणि जिल्ह्यात विविध ठिकाणी दलितावर अन्याय अत्याचाराचा आलेख वाढतच चालला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात अनेक दिवसांपासून विविध ठिकाणी होत असलेल्या घटनेसंदर्भात अत्याचाराच्या निषेधार्थ लातूर येथे गांधी चौक येथे समस्त आंबेडकरी पक्ष संघटनाच्या वतीनं धरणे आंदोलन संपन्न झाले. झालेल्या संशयास्पद खून अन्याय अत्याचार प्रकरणात यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचा सुद्धा समावेश असल्याने या अन्यायाच्या विरोधात लाखो भीमसैनिक रस्त्यावर उतरले होते. आंदोलनात सर्व प्रकरणामध्ये 302 व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सर्व चौकशी CID मार्फत करण्यात यावी, सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी व हे सर्व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे व लातूर जिल्ह्याला दलित अन्यायग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात यावा. या प्रकरणातील सर्व तपास अधिकारी बदलण्यात यावे. तसंच गांधूर येथील आंबेडकरी कार्यकर्त्यावर लावलेले 353 सारखे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे, अशा विविध मागण्याचे निवेदन आज काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना देण्यात आले. लोकप्रतिनिधी म्हणून या प्रकरणातील सर्व पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलनाचा टप्पा 15 ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, लातूर येथे समस्त आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने अर्धनग्न उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी माजी भीम आर्मी महाराष्ट्र राज्याचे संघटक अक्षय धावारे, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष विलास चक्रे, जिल्हा सचिव बबलू शिंदे, तालुका अध्यक्ष मारुती घनगावकर, लातूर शहर उपाध्यक्ष परमेश्वर तापकिरे, शहर सचिव समाधान झोडपे, अजय भांडेकर, विशाल पैठणे आदी पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.